नमस्कार चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे आता ह्या ठिकाणी भाज्या तर तुम्ही बघितलेल्याच आहेत हिवाळा स्पेशल आहे हिवाळ्यामध्ये खूप छान ताज्या ताज्या अशा भाज्या भेटतात आणि तेव्हा एकदम झणझणीत खायला थंडीमध्ये सर्वांनाच आवडते चला तर आज तोच एक पदार्थ बनवायचा जे भाकरीसोबत खाण्यासाठी भन्नाट आहे तर आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे भेंडी जी आहे ते लहान आकारामध्ये किंवा मोठ्या आकारात थोडंफार कट केलं तरीसुद्धा चालते तर ह्या आकारामध्ये आता सर्व भेंडी जी आहे ती मी कट करून घेणार आहे चला तर ह्या ठिकाणी भेंडी कट करून झालेली आहे आता एका प्लेटमध्ये सर्व भाज्या जे आपण एक एक करून कट करून घेणार आहोत तर ह्या ठिकाणी आता कट करून झाल्यानंतर मिरची घेतलेली आहे मिरचीसुद्धा आपल्याला लहान आकारातच कट करून घ्यायचे अगदी फटाफट आपण सर्व भा जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील छान महाराष्ट्रीयन पदार्थ आपले भरपूर आहेत आणि हिवाळा स्पेशल आपली भजीची व्हिडिओ तर भरपूर अपलोड झाले आहेत ते सुद्धा जाऊन तुम्ही नक्कीच पहा आता ह्या ठिकाणी कोथिंबीर कट करून झालेली आहे मिरची कट करून झालेली आहे आता ह्या बाउलमध्ये आपण पाणी घेणार आहोत पाण्यामध्ये आपल्याला वांगी कट करून टाकायचं आहे त्यामुळे आपण बाउलमध्ये पाणी घेऊन ठेवलेलं आहे जे की काळी पडणार नाहीत वांगी कट केल्यानंतर तर अशा पद्धतीने लहान मोठ्या आकारात तुम्ही वांगी कट करून घ्या चला तर आता वांगी सुद्धा कट करून झालेली आहे चला तर पुढची तयारी काय करते ते पाहूया आता ह्या ठिकाणी एक लसणाचा गड्डा घेतला आहे तो फोडून सुद्धा आहे त्यामधल्या आता पाकळ्या काढून घ्यायचे पाकळ्या काढून झाल्यानंतर थोडं आपण ठेचून घेतलेलं आहे जास्त ठेचलेलं नाही ह्या ठिकाणी कारण पुढं पाहायला भेटलंच तुम्हाला आता ह्या ठिकाणी गॅसवरती पॅन ठेवलं आहे त्यामध्ये साधारण दोन ते, ते दो तीन चमचे इतकं आपल्याला तेल टाकून घ्यायचं जास्तीचं तेल टाकायचं नाही कारण फक्त आपल्या भाज्या ज्या आहे ते वाफवून घ्यायचं आहे आता ह्या ठिकाणी मिरची टाकून घेतली भेंडी आणि वांगी आपण टाकून घेतलेली आहे आता मस्त आपण ह्या ठिकाणी भाज्या ज्या आहेत त्या चांगल्या वाफवून घेऊ एक दोन ते तीन मिनटाकरता आता ह्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं जे की चांगल्या भाज्या वापरल्या जातील आणि मऊसूच झाल्या तरच आपल्याला हे जो पदार्थ बनवला तो चांगला लागतो आता ह्या ठिकाणी झाकण ठेवायचे एक दोन तीन मिनटाकरता मी झाकण ठेवलेलं होतं छान भाज्यासुद्धा तुम्हाला पाहताच लक्षात येतील अगदी छान वापरलेल्या सुक आहेत सुकलेल्या आहेत अशाच पद्धतीनं आपल्याला हे भाज्या सुकवून घ्यायचे आता ह्या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे गॅस बंद केल्यानंतर मला एक पदार्थ विसरला होता जे की नंतर आठवला आहे त्यामुळे मी काय केलं आता हे सर्व जिन्स जे आहे ते टाकून घेतलेले आहेत आता ह्यामध्ये लसण ठेचल्या टाकून दिलेलं आहे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि जिरेसुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि त्या जी आपण अशी कोथिंबीर घेतली आहे तीसुद्धा टाकून दिलेली आहे शेवटी आपण ह्या ठिकाणी काय करणार पात घेतलेली आहे पात जी आहे मला सुरुवातीला टाकायची होती भाज्यामध्ये पण ती विसरली त्यामुळे नंतर मी थोडंसं पॅनमध्ये तेल टाकून ती वाफून घेतलेली आणि मिक्स केलेली आहे तुम्ही असं नका करू तुम्ही जेव्हा भाज्या कट कर करता तेव्हाच कट करून घ्या आता ह्या ठिकाणी सर्व जिनस टाकून दिल्यानंतर दरदरीत आपण वाटण तयार केलेलं आहे वाटण म्हणजेच आपलं भरीत तयार झालेलं आहे अगदी सोप्या पद्धतीनं झटपट अगदी छान हिवाळा स्पेशल भाजीपेक्षा सुद्धा भरनाट लागणार आहे एकदा नक्की ट्राय करा तुम्हाला हे भरीत कसं वाटलं तेसुद्धा कमेंट करून सांगा किंवा तुम्हाला आणखी हिवाळा स्पेशल कुठले पदार्थ पाहायचे असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा नक्की दाखवण्याचा सा प्रयत्न केला जाईल तेव्हा तिला गॅसवरती पॅन ठेवून घेणार आता त्यामध्ये साधारणतः चार ते पाच चमचे इतकं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आता तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण टाकून घेतलेले एक चमचा मोहरी टाकलेली आहे एक चमचा जिरे टाकायचे जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण टाकून दिला आहे एक कांदा कट केलेला लगेच आपण ह्या ठिकाणी कढीपत्ता टाकलेला आहे आता इथे लसण आणि अद्रकची आपल्याला पेस्ट टाकून घ्यायचं आहे थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर आला की आता ह्यामध्ये आपण दुसऱ्या काही भाज्यात लगेच टाकून देणार आहोत अगदी नेहमीचीच पद्धत आहे पण अगदी छान भन्नाट पद्धतीनं आज आपण ही भाजी बनवत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आता ह्या ठिकाणी आपण एक वाटी इतके शेंगाणे टाकून घेतलेले आहेत एक वाटी आपण तुरीचे शेंगा जे ओळल्या असतात असं सोळून घेतलेले आहेत मटार घेतलेली आहे बीन्स घेतलेले आहेत मिरची घेतलेली आहे आणि आपण ह्या ठिकाणी फुलगोबी घेतलेली आहे फुल वांग घेतलेलं आहे कट करून बटाट्या घेतलेले आहेत कट करून गाजर घेतलेलं आहे टोमॅटो घ्यायचं आहे आणि ह्या ठिकाणी आपण कोथिंबीर आणि मेथी छोटी टाकलेली आहे आता सुरुवातीला आपल्या काय करायचं मीठ टाकायचं मीठ टाकलं आपण ह्यात लगेच आपण कुठलेही मसाले वगैरे टाकणार नाही कारण काय करायचं आपल्याला सुरुवातीला मीठ टाकल्यानंतर पाणी सुटतं आणि भाज्या आहेत भाज्यांचंच पाणी सुटतं त्यामुळे एकही थेंब आपल्याला ह्या ठिकाणी पाण्याचा टाकायचा नाही तुम्हाला वाटेल की कच्चा बटाटा आहे कच्चा वांगा आहे कसं शिजला जाईल आणि मोसर कसा होईल तर अगदी न टेन्शन घ्या तुम्ही ही भाजी बनवा आणि शेवटी तुम्ही पाहालाच की भाजी ही कशी बनली आहे अगदी छान मोसरी भाजी बनून तयार होते नक्की ह्या पद्धतीने तुम्ही ट्राय करा आता ह्या ठिकाणी काय करायचं मसाले टाकण्याच्या पूर्वी आपल्याला एक दोन ते तीन मिनटाकरता असं झालं ठेवायचे जे की छान भाजीला पाणी सुटलं जाईल आता आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे जे की खालच्या भाज्या वरती येते आणि वरच्या खालती जातील अशा पद्धतीने मिक्स करून आपल्याला हे झाकण ठेवत ठेवत मिक्स करून वाफवून घ्यायचे आणि जेव्हा छान भाज्या वापरायला तेव्हा आपण मसाले टाकून घेणार आहोत आता ह्या ठिकाणी भाज्या छान वापरलेल्या आहेत आपण लाल तिखट एक चमचा टाकलेला आहे अर्धा चमचा धनीपू टाकलेली आहे थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी आपण ह्या ठिकाणी पाव चमचे इतकी हळद टाकून घेतलेली आहे आता इतकेच मसाले आपण ह्यात टाकलेत बिलकुल ह्या भाज्यांना मसाल्याची गरज नाही इतकी छान चव येते भाज्या भरपूर असल्यामुळं जास्त मसाले टाकायची सुद्धा गरज नाही जे बेसिक मसाले आपण रोज वापरतो तेच ह्या ठिकाणी मी ह्या ठिकाणी टाकलेले आहेत आता मसाले मिक्स झालेले आहेत आता ह्यात काय करायचं आपल्याला तीळ आणि शेंगदाण्याचं जे आपण कोट करून घेतो तेच कूट ह्या ठिकाणी मी आज टाकत आहे दोन ते ती तीन चमचे ह्या ठिकाणी मी कोट टाकलेलं आहे किंवा तुम्ही मोठं मोठं वाटून घेतलात हरबत्यात ते टाकलं तरीसुद्धा चालते आता मिक्स करून घ्यायचं आहे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एक पाच ते सात मिनटांकरता काय करायचं आहे गॅस अगदी मीडियम ठेवून आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचे जे की मसाले चांगलं आतपर्यंत छान भाज्यामध्ये मुरले जातील आणि च अगदी छान येईल वाव मस्त वास येत आहे अगदी छान घरभर पसरला आहे भाज्यांचा वास इतकी छान ही भाजी म्हणून तयार झालेली आहे तुम्हालासुद्धा पाहताच ही भाजी लक्षात येत असेल की किती टेस्टी झालेली आहे अगदी छान मौसर भाजी असेल आणखीन आता ह्या सगळ्यांनी आपल्याला काय करायचं आहे भाजी आता छान शिजून झालेल्या आहेत तरी सुद्धा आपल्याला गॅस बंद केल्यानंतर एक पाच ते सात झाकण ठेवायचे आता भाजी आपण साईडला ठेवली आहे पुढची तयारी करून घेऊया इथं असे खाली एक मी नॅपकिन टाकलेलं आहे जे की परत सरकणार नाही आणि त्यावरती आपल्याला पराठ ठेवून घ्यायचे पराठ ठेवून घेतल्यानंतर जसे की आपण नेहमी बाजरीच्या भाकरी बनवतो हो थंडीमध्ये पण ह्या ठिकाणी मी आज काय केलं आहे नाचणीचं पीठ आहे माझ्याकडे अवेलेबल त्यामुळे ह्या ठिकाणी मी एक ते दीड पळी इतकंच आपण ह्या ठिकाणी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे अगदी पौष्टिक असते आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा आवर्जून खायला पाहिजे तर ह्या ठिकाणी तीन पळ्या इतकं मी हे ज्वारीचं पीठ घेणार आहे तुम्ही कमी जास्त केलं तरीसुद्धा चालते आता ह्या ठिकाणी सुरुवातीला पीठ काय करायचं मिक्स करून घ्यायचे मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी टाकून जसं की नाही मी आपण भाकरीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीनेच ह्या ठिकाणी आता मी पीठ मळून घेणार आहे अगदी पटकन पीठ मळलं जातं आणि इतक्या छान फटाफट भाकरी बनून तयार होतात तुम्ही एकदा थंडीमध्ये अशा भाकरी नक्की तुम्ही ट्राय करून पहा दहा ह्या ठिकाणी घट्टसर पीठ आपल्याला पाणी टाकत टाकत म्हणून घ्यायचं एकदम पाणी टाकायचं नाही जे की पीठ पातळ होईल त्यामुळे बघत बघत आपण ह्या ठिकाणी पाणी टाकून व्यवस्थित पीठ मळून घेणार आहोत चला तर फटाफट आपलं भाकरी बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने पीठ मळून घेतल्यानंतर थोडंसं प्रेस करून मळायचं आहे जे की आपण जेव्हा भाकरी बनवतो ती कडला चिरली जाणार नाही किंवा खूपच तुमचं नवीन पीठ असलं तर चिरणार नाही अगदी छान गोल आपली भाकरी बनवून तयार होते चला तर ह्या ठिकाणी पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे आता पीठ जे आहे ते आपण काय करू आता साईडला ठेवून घेऊया आता एक त्यामधला हुंडा मी घेणार आहे जी भाकरी बनवण्यासाठी आपल्याला लहान मोठी ज्या आकारात भाकरी आहे त्या आकाराचा गोळा घेऊन अशा पद्धतीने थोडंसं मळून घ्या म्हणजे भाकरी अगदी चांगली येईल चला तर भाकरीला तर आपण सुरुवात करूया जसं की नेहमी आपण भाकरी बनताना असं थापून घेतो गोलाकार देतो आणि थोडंसं आपण ह्या ठिकाणी मोठा एखादा गोळा घेऊन चपटा करून घेतो आता थोडंसं लावण्यासाठी सुरुवातीला काय करायचं पीठ टाकून घ्यायचं आहे भाकरी तर सर्वांनाच बनवता येतात पण अगदी नवीन शक्य ज्या असतात त्यांना काही का का ट्रिप्स काही माहिती नसतात त्यामुळे ते सुरुवातीपासून बघितलं त्यांना सुद्धा ही भाकरी कशी बनवायची ती कळून जाईल आता हाताने थापत थापत आपल्याला ही भाकरी जी आहे ती मोठी करून घ्यायची सुरुवातीला एका हाताने नंतर जेव्हा हो मोठी होती तेव्हा आपल्याला दोन्ही हातानं सरकावत सरकवत आपल्याला ही भाकरी मोठी करून घ्यायचं आहे चला भाकरी तर आपली छान मोठी आता बनवून झालेली आहे आता काय करायचं आहे ह्यावरती आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचं आहे थंडीमध्ये तीळ अतिशय शरीराला उपयुक्त असतात त्यामुळे नक्की तीन टाकण्याचा व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे तरी तीन टाकून आपण थोडंसं थापून घेतलेलं आहे आणि गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे तवा छान गरम झाला की त्यावरती आता आपण भाकरी टाकून दिलेली आहे तर अशा पद्धतीनं हळूहार हो आपल्याला भाकरी टाकून घ्यायचे भाकरी टाकल्यानंतर आपल्याला लगेच हाताने पाणी लावून घ्यायचं आहे जे की तडकणार नाही तर पूर्ण भाकरीला व्यवस्थित पाणी पूर्ण भाकरी भिज अशा पद्धतीनं भाकरीला पाणी लावून घेतलेलं आहे चला तर आता दोन करता असंच आपल्याला ठेवून दुसरी साइड उलटून टाकायचे अगदी कडा आपल्याला सुरुवातीला अद्दर करून आपण लगेच ही भाकरी उलटून टाकणार आहोत भाकरीला आपण उलट आणि साईडनं आद्दर करून घेतलेलं आहे पाहू शकता बिलकुल भाकरी कुठंच मोडलेली नाही किंवा चिरलेली नाही तर एका साईडनं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्या दुसऱ्या साईडनं सुद्धा भाजून घ्यायचे अशा पद्धतीने एखादा रुमाल घ्या आणि प्रेस करत जी की भाकरी छान फुगली जाते कारण पातळ भाकरी असल्यामुळे खूप लवकर ह्या फुगल्या जात नाहीत जेव्हा आपण जाड भाकरी बनवतो ती खूप लवकर फुगली जाते पण आपण ह्या ठिकाणी अगदी छान पातळ अशा भाकरी बनवलेल्या आहेत तरीसुद्धा ही भाकरी अगदी छान फुगलेली आहे कारण कमी पिठामध्ये आपण ह्या ठिकाणी पाच भाकरी बनणार आहोत चला फट आता तुम्हाला दाखवते फटाफट मी आता हे सर्व भाकरी जे आहेत ते बनवून घेणार आहे तर ह्या ठिकाणी अशा पद्धतीने मी भाकरी बनवून घेत आहे अगदी छान कडक आणि मस्त गुबगुबीत फोगलेल्या भाकरी आपल्या तयार होत आहेत फटाफट आपल्या भाकरी ज्या आहेत त्या बनवून सुद्धा झालेल्या आहेत तुम्हाला आता पुढे दाखवेन की आपल्या भाकरी किती झालेल्या आहेत त्या आता चला तर सर्व भाकरी जे आहेत ते आपण एका चाळणीवरती ठेवून घेऊया जे की छान कडक राहतील आणि मऊसर पडणार नाहीत लगेच एक रुमाल आहे त्यावरती आपण ही भाकरी टाकून दिलेली आहे आता आता तर माझ्या पद्धतीनं भाकरी बनवून दाखले तुम्ही कशा पद्धतीनं भाकरी बनवता ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा किंवा तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहतात प्लीज एक कमेंट करून सांगा मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठल्या भागापर्यंत पोहोचत आहे ते आता ह्या ठिकाणी सर्व भाकरी जे आहेत ते बनवून झाले तुम्हाला दाखवेन की भाकरी आपल्या कशा पद्धतीच्या झालेल्या आहेत त्या इतकी आपण ह्या ठिकाणी भाकरी बनवून घेतले आहेत अगदी मस्त फटाफट पंधरा मिनटामध्ये आपल्या ह्या छान भाजी आणि भाकरी बनवून तयार झालेली आहे आता तुम्हाला दाखवून भाजीसुद्धा छान झाकून ठेवल्यामुळे वापरलेले आहे पूर्ण भाज्या छान शिजलेल्या आहेत एकही भाजीचा कन कुठलाही कच्चा राहिलेला नाही आता एका ताटामध्ये आपल्याला लावून घ्यायचे सुरुवातीला मी भाजी लावून घेणार आहे आणि सोबतच खाण्यासाठी ह्या ठिकाणी मी खिचडी बनवून घेतलेली आहे भोगी स्पेशल मिक्स भाजी खिचडी आणि भाकरी आपण ह्या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत खिचडीचा व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच शेअर करेन ह्या ठिकाणी अगदी छान कुरकुरीत कडक कडक भाकरी गरम गरम आणि भाजी आणि खिचडी खाण्यासाठी तयार आहे किंवा सोबत तुम्ही दही किंवा ताग घेतलं सुद्धा चालते आता ह्या ठिकाणी भाजी आणि भाकरी तर लावून झालेली आहे खिचडीसुद्धा आता ह्या ठिकाणी मी लावून घेत आहे आपण ह्या ठिकाणी खिचडीमध्ये सुद्धा मटार आणि भाज्या टाकलेल्या आहेत अगदी छान मसाला खिचडी आपण तयार केलेली आहे ह्या ठिकाणी सोबतच खाण्यासाठी ह्या ठिकाणी मी थोडेसे गाजर घेतले तुम्ही टोमॅटो घ्या काकडी घ्या कांदा घ्या काही घेतलं तरी सुद्धा चालते आता ह्या ठिकाणी लिंबाचं लोणचं घेतलेलं आहे सोबत खाण्यासाठी ही लिंबाचं लोणचं कसं बनवायचं आहे त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा नक्की दाखवण्याचा सा प्रयत्न केला जाईल चला तर मी टेस्ट करून पाहीन की भाजी कशी झाली आहे तुम्हाला लगेच सांगेन की भाजी कशी झाली आहे ते अगदी मस्त गरम गरम कडक कडक भाकरीसुद्धा भाजी खाण्याची मजाच वेगळी असते सुद्धा नक्की ट्राय करा वा मस्त झालेली आहे भाजी तर अगदी छान टेस्ट आलेली आहे तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवा आणि टेस्ट करून पहा केल्यानंतर कमेंटमध्ये सांगे तर चला तर आपल्याला आज हिवाळा स्पेशल हेल्दी आणि पौष्टिक हिवाळ्यामध्ये हेल्दी शिझन असल्यामुळं खूप लवकर वेट वाढतं असतं त्यामुळे आपल्याला वेट लॉस रेसिपी आज पाहायचं आहे अगदी कमी वेळामध्ये आणि झटपट आणि सहज कोणालाही बनवता येणार आहे तर ह्या ठिकाणी आपण एक तासापूर्वी तांदूळ भिजत ठेवले होते आणि रात्रभरासाठी आपण मूग भिजत ठेवलेले आहेत छान मूग फुगलेले आहेत थोडेसे सुद्धा आलेले आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यात आपण टाकून दिलेलं आहे त्यामधलं तांदळातलं पाणी काढलं मुगामधलं पाणी काढलं आणि आपण ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे अर्धा चमचे जिरे टाकून घ्यायचे पाव चमचे आपण इतकं मीठ टाकलेलं आहे मीठ आणि मिरची आपल्या काउंटनुसार आपल्याला कमी जास्त करायचे ह्या ठिकाणी मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तुम्ही लाल तिखट टाकलं तरीसुद्धा चालते आता ज्या वाटीमध्ये आपण तांदूळ भिजत ठेवतो थोडेसे तांदूळ चिटकलेले असल्यामुळं त्याच वाटीमध्ये आपण पाणी टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी इतकं पाणी टाकून आपण अगदी बारीक एक वाटण तयार करून घेतले पाहू शकता तुम्हाला खूप पातळ आणि कुरकुरीत हवं असेल तर थोडंसं आणखीन पाणी टाका आणि छान आपले जसं मीडियम आपण जेव्हा जसे, जसे बनवतो दोसे त्या पद्धतीने ह्याच पद्धतीचं पीठ ठेवा तुम्ही अगदी छान आणि मस्त खाण्यासाठी पोटभरीचा नाश्ता आहे कुठलाही कुटा न करता अगदी पटकन बनवू शकतो तर ह्या ठिकाणी गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे जसं की नेहमी आपण दोश्यासाठी तवा वापरतो तोच घेतलेला आहे थोडंसं तेल लावून घ्यायचे आता तेल टाकल्यानंतर थोडासा तवा छान गरम झाला की त्यावरती आपण पळीने असं पीठ टाकून देणार आहोत पीठ आपल्याला आपल्या साईजनुसार आपल्याला कमी जास्त टाकायचं आहे छोट्या पळीनं आपण ह्या ठिकाणी दोन पळ्या इतकं टाकून घेतलेलं आहे सुरुवातीला फिरवत वेळेस आपल्याला मधून फिरवायला सुरुवात करायची आणि साईडला पाहू शकता ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं आपल्या डोसा जो आहे तो थोडा मोठा मोठा करून घ्यायचा आहे जसं नेहमी आपण दोसे करतो त्याच पद्धतीचा आहे पण अगदी न बिघडणारा परफेक्ट बनणारा नवीन जरी कोणी बनवलं तर हा डोसा बिलकुल बिघडणार नाही फर्स्ट टाईम बघा ते परफेक्ट डोसा बनून तयार होतो आता ह्या ठिकाणी डोसा टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं एक दोन मिनटाकरता आपल्याला झाकण ठेवायचं जे की आपण कच्चे आहेत पीठ आपण फॉर्मेट करायला ठेवलेलं नाही लगेच बनवलेलं आहे त्यावरती आपण झाकण ठेवून घेतलेले आता एक दोन ठेम तेल टाकायचं आणि लगेच आपल्याला काय करते काढून घ्यायचं आहे अगदी छान झटपट आपला हा डोसा तयार झाला आहे पाहू शकता अलगद हा डोसा निघला जातो बिलकुल चिकटत नाही पटकन निघतो आणि खाण्यासाठी तयार होतो जर तुम्हाला हा नाश्ता मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देण्यासाठी अगदी छान पर्याय आहे नक्की ट्राय करा कमी वेळामध्ये झटपट आणि फॉर्मेट करायची गरज नाही आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने मी सर्व दोषी जे आहे ते पटकन बनवून घेते आता ह्या दोषीसोबत खाण्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारची चटणी बनवू शकता ह्या ठिकाणी मी हिरवी मिरची आणि शेंगदाण्याची चटणी बनवून घेतलेली आहे त्याचा व्हिडिओसुद्धा मी अगोदर अपलोड केलेला आहे तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता अगदी झटपट अशा आपल्या भरपूर चटण्यासुद्धा अपलोड झालेल्या आहेत किंवा तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील वेट लॉससाठी अगदी छान पर्याय आहे तुम्ही सकाळच्या नाश्त्या जर असा डोसा नेहमी घेतलात एक दोन महिन्याकरता तर नक्कीच तुमचं वजन लवकर झपाट्याने कमी व्हायला सुरुवात होते कारण दुसरे जर तुम्ही हेल्दी पदार्थ खात गेलात तर लवकर वेट लॉस होण्याची शक्यता कमी असते त्यामुळे नक्की हा तुम्ही डोसा ट्राय करा आता ह्या ठिकाणी सर्व दोषी जे आहेत ते आपले बनवून झालेले आहेत चला तर मी तर ह्या ठिकाणी आता पटापट दोषे सर्व काढून घेणार आहे प्लेटमध्ये लावून घेणार आहे आपण आणखी भरपूर असे मुगाचे पदार्थ आपण अपलोड केले ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता हिवाळा स्पेशल आपल्या भरपूर अशा रेसिपी टाकण्यासाठी सुरुवात झालेली आहे हेल्दी शिझन आहे हेल्दी रेसिपी पहा आणि हेल्दी बनवून खायला सुरुवात करा तर ह्या ठिकाणी डोसे बनवून झालेले आहेत चटणीसुद्धा बनव पाहताच तोंडाला पाणी सुटलं असेल इतके छान चविष्ट असे हे दोसे बनवून तयार झालेत लहाण्यापासून मोठ्यापर्यंत वर्धांसाठी सुद्धा अगदी छान खाण्यासाठी हलके पचण्यासाठी सोप्या असे हे दोसे आहेत नक्की ट्राय करा सोबत खाण्यासाठी आपण ह्या ठिकाणी चटणी बनवून घेतली आहे दही टाकून तुम्ही जर चटणी बनवत तर अगदी छान खायला सुद्धा छान येईल आणि ह्या ठिकाणी मी टेस्ट करू पाहिजे तुम्ही सुद्धा बनवून एकदा नक्की टेस्ट करा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत